हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आज आपण गावरान अंड्याची ऑमलेट बनवतोय. या बनवूया, दुपारच्या जेवणासाठी बनवते. कांदा, कोथिंबीर, लाल तिखट, हिरवी मिरची मी टाकली नाही, लागती ना ती दाताखाली म्हणून टाकली नाही. कालवून घेतली अंडी फोडून, मीठ चवीपुरतं कालवून घेतले चांगलं. हे बघा तव्यात टाकलं. आपल्याला ऑमलेट बनवायचं. ऑमलेट गावरान अंडीत गावाकडची, एकदम मस्त दुपारच्या जेवणासाठी माऊलीच्या पप्पांसाठी बनवली गरमागरम ऑमलेट. हे बघा पलटी करून टाकले मी. कांदा कोथिंबीर जास्त घालायची, छान लागतं. चला तर मग झालं आता ऑमलेट चपाती या खायला.